सिंहणीने चक्क camera चोरला आणि सेल्फी स्टिकने स्वतःच व्हिडिओ बनवला आहे. असा हा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती प्रचंड viral होत आहे आणि शेअर केला जात आहे. सिंह हा उत्तम शिकारी सिंह हे उत्तम शिकारी असतातच, त्यामुळे त्यांना जंगलाचा राजा म्हणतात. हे प्राणी त्यांच्या प्रभावशाली शक्ती, शक्तिशाली शरीर आणि रुबाबदार वर्तनासाठी देखील ओळखले जातात. ते मांजरीसारखेच मजेदार आणि खेळकर देखील आहेत, परंतु आकाराने खूप मोठे आहेत. अलीकडेच सोशल मीडियावरती एक व्हिडिओ समोर आलेला आहे, ज्यामध्ये एक विशाल सिंहणीचा अत्यंत खेळकर व्हिडिओ तुम्हाला देखील आश्चर्यचकित करून टाकेल. व्हिडिओमध्ये सिंहणी कॅमेराजवळ उभी असल्याचं तुम्हाला पाहायला मिळते. अचानक ती बसवलेल्या कॅमेऱ्याची सेल्फी स्टिक उचलते आणि पळू लागते. ती मध्येच जाऊन थांबते आणि पुन्हा धावू लागते, पण यावेळी ती वेगाने पळू लागते. थोड्या वेळानं ती थांबते आणि सेल्फी स्टिक जमिनीवर ठेवते. काही क्षणानंतर ती काठी उचलते आणि पुन्हा धावू लागते. यावेळी मात्र कॅमेराने सिंहणीचा चेहरा कॅमेऱ्यात कैद केला होता. काही अंतर चालल्यानंतर कॅमेराचा मालक तिच्याकडे पोहोचताच ती camera खाली ठेवून पळून जाते. असा हा व्हिडिओ सोशल मीडियावरती प्रचंड viral होत आहे, ज्यामध्ये सिंहणीने ज्यावेळी camera पळून नेला तेव्हा मात्र सेल्फी स्टिकनेच सिंहणीचा व्हिडिओ बनवला. तुम्हाला व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्कीच आपल्या या एस एस ब्रोस्टाईल या चॅनलला सबस्क्राईब करा आणि अपडेट देखील राहा. धन्यवाद.